नंबर्स येत आहेत ना? नमस्कार, आदर्श महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण आहोत बॉम्बे सेंट्रल येथे. बेस्टच्या संपाचा आजचा चौथा दिवस आहे. बेस्टचा संप काही मिटत नाही, त्याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना होतोय, प्रवाशांना होतोय. या संदर्भामध्ये आपण चर्चा करतोय ते भाजपाचे राज्यस्तरीय नेते OBC उपाध्यक्ष श्री रोहिदास लोखंडे सर यांच्याबरोबर. रोहिदास सर, आपलं स्वागत आहे आदर्श महाराष्ट्रामध्ये.
धन्यवाद.
सर, महत्त्वाचा प्रश्न आहे, 9 कोटीचा बेस्टला फटका बसलेला आहे 3 दिवसामध्ये. आजचा काय फटका आहे तो नक्की नाही सांगत मी, सांगता येत नाही आहे. 7 तासाची बैठक झाली, 1045 कोटीचा वार्षिक तोटा आहे बेस्टला. 30,000 पेक्षा जास्त कर्मचारी संपावरती आहेत, 25 लाखापेक्षा जास्त कर्मचारी जनतेचं प्रवाशांचे हाल झालेले आहेत. आणि सगळ्यात कळस म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून महानगरपालिका बेस्ट कर्मचारी आहेत त्या कामगारांच्या वसाहतीत राहणाऱ्यांना मेस्मा कायद्याअंतर्गत कारवाईची धमकी देते, परत त्यांना घरं खाली करण्याची नोटीसही बजावते. सरकार नेमकं काय करत आहे? तुम्ही भारतीय जनता पार्टीचे नेते आहात, तुम्ही संपकरी कामगारांबरोबर आहात की सरकारबरोबर, हे स्पष्ट करा.
प्रथम तर मी भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता नाही आहे. मी मुंबई महानगरपालिकेच्या बेस्ट सेवेमध्ये काही वर्ष सेवा केलेली आहे बस वाहक म्हणून. आणि बस वाहक कसा काम करतो, बस वाहकाची काय जबाबदारी आहे याच्याबद्दल मला जाणीव आहे. माझे बरेचसे मित्र 4 दिवसापासून या ठिकाणी संपावर आहेत. विजय यादवजी आहेत, लिपारे आहेत वगैरे असे बरेचसे माझे मित्रमंडळी या ठिकाणी 4 दिवस आहेत. तर मला असं वाटलं की एक दिवस आपण जरा यांच्याशी जाऊन विचारपूस करूया. आणि विचारपूस करता करता माझ्या हे लक्षात आलेलं आहे की 4 दिवस हे संपावर असून यांचं फार मोठं नुकसान होतं आहे, हे माझ्या लक्षात आलेलं आहे. आणि आता आपण जे काही प्रश्न विचारले त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये मी एवढंच सांगेल की मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आहे. शिवसेनेने अनेक वर्ष हा रेंगाळलेला प्रश्न सोडवायला पाहिजे होता. शिवसेनेची युनियन या ठिकाणी आहे. त्या त्या युनियनच्या अनुषंगाने हा प्रश्न जर का त्याच वेळेला सोडवला असता तर आज ही संपाची इतकी मोठी वेळ आली नसती आणि हा संप विकोपालाही गेला नसता. आज 4 दिवस मुंबई शहरातील तमाम जे बेस्टनी प्रवास करणारे नागरिक आहे हेही हतबल आहेत, ह्यांनाही त्रास होतो आहे, त्यांच्या अडचणीमध्ये सुद्धा वाढ होते दिवसेंदिवस, परंतु संपाचा तोडगा अजूनही निघत नाही आहे. माझी बेस्टचे जे युनियनचे पदाधिकारी आहेत, कृती समितीचे जे पदाधिकारी आहेत, माझी त्यांना विनंती आहे की आपण यावरती तोडगा काढला पाहिजे. शेवटी 30,000 कामगारांचा प्रश्न आहे, त्या कामगारांच्या राहण्याचा प्रश्न आहे, मुंबई शहरातील लाखो लोकांचा प्रश्न आहे जे बेस्टने प्रवास करतात. या सगळ्यांचं दुःख पाहता, या सगळ्यांच्या वेदना पाहता, या सगळ्यांचा त्रास पाहता यावर निर्णय होणं गरजेचं आहे. मी सरकारचा कोणता प्रतिनिधी नाही आहे, परंतु ज्या शिवसेनेची महानगरपालिकेमध्ये सत्ता आहे त्यांनी मोठेपणा दाखवायला पाहिजे, त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि यामध्ये तोडगा काढला पाहिजे. शेवटी 30,000 कर्मचारी जाणार कुठे? आणि आशिया खंडातील ही बेस्टची संस्था जी आहे ही फार मोठी सेवा देणारी संस्था आहे, जिचा लौकिक आहे. संपूर्ण जगामध्ये बेस्टला एक चांगलं काम म्हणून गणलं जातं, एक चांगली सेवा म्हणून गणले जाते आणि मुंबईची लाईफलाईन आहे.
मुंबईची लाईफलाईन आहे बेस्ट.
आणि या बेस्ट सेवेला शहरातून नव्हे, राज्यातून नव्हे तर परदेशातूनही प्रशस्तीपत्रक मिळालेले आहे. अशी संस्था जर 4 दिवस या ठिकाणी बंद पडली आहे आणि आज रस्ते मोकळे दिसत आहेत. मी सुद्धा माझ्या गाडीतून जाताना पाहतो तर संपूर्ण रस्ते मोकळे, कारण बेस्ट दिसत नाही, लाल डब्बा दिसत नाही, लाल गाडी रस्त्यावर दिसत नाही. लोकांच्या चेहऱ्यावरती थोडेसे नाराजी आहे की आम्हाला बेस्ट पाहायला मिळत नाही. तर हे दुःख सर्वांचं आहे. मी माझं असं म्हणणं आहे की शिवसेनेचे जे लीडर्स आहेत, जे हे राज्य चालवणारे आहेत, हे राज्याचा प्रमुख आहेत, अशा लोकांनी सरकारच्या सोबत बरोबर बसून याविषयी तोडगा काढणं आवश्यक आहे. कारण हा जर का तोडगा निघाला नाही तर ही हानी कामगारांच्या सोबत नागरिकांना सुद्धा त्रासदायक ठरू शकेल.
सर, मुख्यमंत्री स्वतः काही निर्णय का घेत नाही, काय म्हणाले या संदर्भात?
मी मुख्यमंत्र्यांबद्दल तसं काही सांगू शकत नाही, परंतु सेनेची ह्या ठिकाणी सत्ता आहे आणि सेनेचे जे प्रमुख आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करायला पाहिजे, त्यांनी याच्यावरती तोडगा काढला पाहिजे. माझ्या माहितीत असं आलेलं आहे, लक्षात आलेलं आहे की मुंबई महानगरपालिकेने बेस्टला कर्ज पुरवठा केलेला आहे. त्या कर्जाच्या रूपाने व्याज बरंचसं बेस्टला द्यावा लागत आहे. तर ती रक्कम समजा अनुदानापोटी मुंबई महानगरपालिकेला जमा केली त्यांच्या खात्यामध्ये तर कदाचित बेस्टला त्याचा व्याज द्यावा लागणार नाही आणि बेस्टला जो दर वर्षागणिक तोटा सहन करावा लागतो तो तोटा कदाचित बंद होईल आणि मग कामगारांना निश्चितच चांगली सेवा लोकांना देता येईल असं मला या ठिकाणी वाटतं.
सर, जवळपास 95% बेस्ट कर्मचारी आहेत ते मराठी आहेत, महाराष्ट्रीयन आहेत. या कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या काही जास्त असतील तर काही मागण्या जास्तही असतील, तर याच्यामध्ये सुवर्णमध्य निघायलाच हवा, बेस्टचा संप मिटायलाच हवा. मराठी माणसाची रोजीरोटीचा प्रश्न आहे, त्याचप्रमाणे मुंबईची लाईफलाईन आहे. बेस्टमधून प्रवास केल्याशिवाय काही लोकांचा दिवसही जात नाही. सर, महत्त्वाची गोष्ट आहे की या संदर्भामध्ये कोर्टामध्ये पण जाण्यात आलेलं, तर नेमकं काय तिथून
आणि सेनेचे, कृती समितीचे, बेस्ट युनियनचे सर्व पदाधिकारी असतील, अशा सर्वांनी एकत्र येऊन तोडगा काढावा असं त्याच्यामध्ये निश्चितच सांगितलं असेल, कोर्टाने आदेश असे दिले असतील. मला त्याच्या पुढे जाऊन असं म्हणायचं की मला थोडीशी जी माहिती मिळाली की बेस्टमध्ये जे काही कर्मचारी आहेत ते बरेचसे आता थोडी व्हॉलंटरी पण घ्यायला मागत आहेत. म्हणजे हा विषय तसा माझा नाही, पण मला मिळालेली माहिती काही व्हॉलंटरी पण घ्यायला मागतात. म्हणजे आता काहींची काम करायची थोडीशी ताकद कमी आहे, त्याच्यामुळे काही कर्मचाऱ्यांना असं जर का व्हॉलंटरी दिली आणि काही कर्मचारी समजा त्यांना पैसे देऊन त्यांनी दुसरा एखादा व्यवसाय सुरू केला तर कदाचित राहिलेल्या कर्मचाऱ्यांवरती बेस्टचा कारभार चांगला चालू शकेल, बेस्टची चांगली सेवाही देता येईल. आणि बेस्टच्या जर का शॉर्ट रूट सुरू केले, लाँग रूटच्या ऐवजी शॉर्ट रूट सुरू केले तर उत्पन्नामध्ये वाढ होईल. प्रशासनाने याच्यावरती पण जरूर विचार केला पाहिजे. येणाऱ्या दिवसांमध्ये बेस्ट सेवा जर अधिक चांगली करायची असेल, अधिक सक्षम करायची असेल तर प्रशासनाने नेमकं उत्पन्न कसं वाढता येईल, कारण वारंवार संप करावा लागतो कर्मचाऱ्यांना, बोनससाठी संप करावा लागतो, पगारासाठी संप करावा लागतो, विविध मागण्यांसाठी संप करावा लागतो. हे थोडंसं न पटण्यासारखं आहे आणि असं वाटतं याच्यामध्ये कुठेतरी ढिलायपणा होत असावा किंवा कुठेतरी नियोजनामध्ये अडचणी पण येत असतील प्रशासनाकडून. बेस्ट प्रशासनाला अडचणींना बऱ्याचशा सामोरे जावं लागत असंही दिसून येतं. पण तरीसुद्धा 30,000 कामगारांचा प्रश्न आहे आणि लाखो नागरिक या बेस्टने प्रवास करतात, तर ह्याच्यासाठी काहीतरी तोडगा हा निघायला हवा असं मला वाटतं.
बेस्टच्या संपाबाबत तोडगा निघायला हवा असं कळवळीने सांगतायत रोहिदास लोखंडे सर. म्हणणं त्यांचं योग्य आहे, रास्त आहे आणि सरकारने लवकरात लवकर तोडगा यावरती काढायलाच हवा. सर्वसामान्य मुंबईकरांची अशी मागणी आहे. या संदर्भामध्ये बेस्टचे कर्मचारी आपण त्यांच्याशी बोलतोय. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
आपलं नाव?
सगळ्यात प्रथमतः मी मुंबईच्या सर्व नागरिकांचं आभार मानेन की त्यांनी एवढा 4 दिवस संयम ठेवून आम्हाला साथ दिली. आणि हा विषय कामगारांच्या पोटापाण्याचा विषय आहे आणि कोणीही कोणताही म्हणजे युनियन्स म्हणा किंवा हे म्हणा, आज राजकीय पक्ष जर 27 वर्ष ह्या मुंबई महानगरपालिकेमध्ये 27 वर्ष तुमची सत्ता आहे, तुम्ही किती वर्ष शासनामध्ये होता, अजून आजही शासनामध्ये आहात, तुमची कमिटी तुमची आहे, एवढं सगळं असताना पण आज कृती समितीने जनतेस वेठीस धरलेलं नाही. वेठीस ह्यांनी धरलं, ह्यांनी हे यांच्या लक्षात जर आलं तर एका मिनिटात हे कर्मचाऱ्यांना आज ह्या कृती समितीमध्ये त्यांचे सभासद राजीनामा देऊन आज आमच्याबरोबर हजर आहेत. कारण हा कुठल्याही संघटनेचा किंवा कुठल्याही पक्षाचा किंवा पक्षाचा नाही, कुठल्याही युनियनचा हा संप नव्हे, तर हा संप कामगारांचा आहे. आणि याच्यामध्ये आज ज्युनियर ग्रेड कामगार 2007 साली भरती झालेले आहेत. 2007 साली भरती झालेले आहेत. त्यांचा पगार आज ते एक मुलगा, एक बायको आणि आई वडील हे सांभाळू शकत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये ते राहू शकत नाही, उपनगरामध्ये राहतात आणि जाऊन येऊन ते 20-21 तास त्यांना घरी पोचायला जातात. तर ह्याने यांचा संसार कसा करायचा? अशा परिस्थितीमध्ये हा भरडलेला कामगार आहे. मी सिनियर कर्मचारी आहे. मला माहिती आहे की आजच्या पगारामध्ये, माझ्या आजच्या पगारामध्ये सगळं कापून जाऊन 10-12 हजार रुपये येतात. पण माझ्याबरोबरच्या कर्मचारी कुठं मुलं शिकतायत, मोठी झालं आहेत, कमवत आहेत, त्यामुळे हा संसार चालतो. ह्या मुलांनी काय करायचं? अशा अवस्थेमध्ये आज निव्वळ निव्वळ जर म्हटलं तर सत्ताधाऱ्यांनी, समितीने आज BST loss केलेली आहे. व्यवस्थापनाच्या विरोधात मी नाही आहे. व्यवस्थापन जे म्हणतो ना, हे जे आज ड्युटी शेड्यूल आहे, कर्मचाऱ्यांच्या रजा आहेत, लिव्ह इन्व्हेस्टमेंट आहे, तुमच्या समितीमध्ये तुम्ही ज्या वेळेला पास कराल, आज तुम्ही कापून घ्यायचं काम केलं आहे, नीच कृत्य केलं आहे. याच्यामुळे याच्यापुढे जे काय होईल आम्ही माघार घेणार नाही. या कर्मचाऱ्याच्या वतीनं सांगतो, जोपर्यंत आमचा निर्णय लागत नाही तो मग आबा आमची माघार नाही, कामगारांची माघार नाही, कुठल्या संघटनेचं याचं नाव घेत नाही. धन्यवाद. सतीश काळे.
सतीश काळेंनी आत्ताच सांगितलं की संपातून कर्मचारी माघार घेणार नाहीत. सर, मेस्मा लावण्याची तयारी सुरू आहे. आपल्याला घरं खाली करण्याची नोटीस लावण्यात आलेली आहे, काय म्हणाल?
याच्यापेक्षा सगळ्यात निष्कृत्य जर कोणी केलं असेल तर सत्ताधाऱ्याने केलं असेल. त्यांची लोकं त्या ह्याच्यामध्ये राहतात, ते लोक आज आमच्याबरोबर आहेत. हे न्याय द्यायचं काम नाही, हे चिघळण्याचं काम आहे, पण संप चिघळणार नाही.
संप चिघळण्याचे प्रयत्न होत आहेत, चालू आहेत असं काळे यांचं म्हणणं आहे. परंतु संप चिघळू नये याचीही काळजी, सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याचीही काळजी संपकरी घेत आहेत. संपाला थांबवण्यात आलं पाहिजे, तोडगा निघाला पाहिजे. कर्मचाऱ्यांच्या मागण्या काही अंशी तरी मान्य व्हायला पाहिजेत आणि त्या रास्त मागण्या असतील त्या तर मान्य झाल्याच पाहिजे. आणि हे संपाचं मळब आलेलं आहे 4 दिवसाचं, ते दूर झालं पाहिजे आणि स्वच्छ उद्याच्या सूर्यप्रकाशामध्ये बेस्ट परत डौलाने मुंबईच्या गल्लीबोळामध्ये धावली पाहिजे. यास आशेष मुंबई बॉम्बे सेंट्रल येथून दिनेश चिलप मराठे, ADARSH MAHARASHTRA, मुंबई.